नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर उद्या आहे मंगळवार पंचवीस जून अंगारक चतुर्थी. तर या दिवशी खूप जण म्हणजे नवीन चतुर्थीला सुरुवात करतात. गणपती बाप्पाचं गणपती बाप्पाची मनोभावे पूजा करतात, गणपती बाप्पाची मनोभावे आराधना करतात. ज्या कोणाची जर चतुर्थी जर समजा तुटली असेल, सुतक सुतक आला असेल, काही काही झालं असेल तर या दिवशीपासून अंगारक चतुर्थीपासून कोणी कोणी सुरुवात करतात. तर कुणाला नवीन जर व्रत करायचं असेल, सुरुवात करायची असेल तर अंगारक चतुर्थीपासून सुरुवात करतात. तर उद्या आहे मंग मंगळवारची अंगारक संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी, अंगारकी चतुर्थी आणि गणेश जयंतीला लोक गणेश उपवास करतात. या व्यतिरिक्त मिठाची चतुर्थीच्या व्रताबद्दल तुम्हाला माहिती आहे का? खास उपवास म्हणजे काय? संकष्ट चतुर्थी ही एक हिंदू हिंदू धर्मातील प्रत्येक महिन्याला येणारी ही चतुर्थी आहे. पण पंचवीस जून पंचवीस जून मंगळवारची अंगारकी चतुर्थी ही खूप महत्त्वाची आहे. मिठाच्या चतुर्थीचे व्रत व्रत देखील ऐकले असेल. उपवास नक्की म्हणजे काय ते हे आपण आज जाणून घेऊया. मिठा मिठाची चतुर्थी करून गणपती बाप्पा आपल्या मनोकामना पूर्ण करतात, त्यामुळे इच्छित फळही मिळते. हे व्रत कोणत्याही महिन्याच्या चतुर्थीपासून सुरू करता येते. अंगारकी चतुर्थीपासून हे व्रत सुरू करता येते. हे व्रत एकवीस चतुर्थी केले जाते. हा वेग खूप सोपा आहे आणि कोणीही करू शकतो. हे उप उपोषण सुरू करताना ठराव करणे आवश्यक आहे. हा संकल्प पहिल्या चतुर्थीला करावा. चतुर्थीचा दिवस आला की लवकर उठा. स्नानानंतर स्नानानंतर श्री गणेशाची घरातली कामं आवरून गणपती बाप्पाची पूजा करावी व गणपतीचा पंचामृत करून म्हणजे दही, दूध, तूप, साखर व पाण्याने हे पंचामृत तयार करून गणपती बाप्पाचा अभिषेक करावा. अभिषेक पूर्ण करताना ओम गंग गणपतये नमः, ओम गंग गणपतये नमः असा जप करावा आणि गणपती बाप्पाची मनोभावे आराधना करावी व पूजा करावी. नेहमीप्रमाणे नेहमीप्रमाणे चतुर्थीला संपूर्ण दिवस उपवास करावा. या उपवासात वेफर्स, भगर आणि साबुदाणा खिचडी खाऊ नये. मिठाची चतुर्थी असल्यामुळे दिवसभर मीठ खाण्याची गरज नाही. तुम्ही दिवसभर चहा, दूध, फळे घेऊ शकता. सकाळी ही प्रतिज्ञा सोडायची आहे. चंद्रासमोर हे व्रत कधी तोडू नका. प्रथेप्रमाणे चंद्राला नैवेद्य दाखवावा आणि रात्री चंद्राची आरती करावी.
मिठाच्या चतुर्थीच्या उपवासात एकवीस मोदक तयार करणे आवश्यक आहे. एकवीस तळलेले आणि उकडलेले मोदक असे तयार करावे. एकवीसपैकी वीस मोदकामध्ये गूळ आणि ओले खोबरे टाका. तथापि जर तुम्हाला तुमच्या मोदकामध्ये मीठ घालायचे असेल तरच ते बनवा. एकदा ते उकळलेले असेल की वीस खोबरे आणि एक मीठ घालून एकवीस मोदक एकत्र करा. मोदक वेगळे ठेवू नयेत. गणपतीची पूजा करा आणि चंद्रोदयाच्या वेळी एकवीस मोदकांचं सादर करा. गणपतीच्या आरतीनंतर उपवास सोडताना जमिनीवर बसून एक आसन घ्यावे व तिथे बसावे. नाश्ता करताना जमिनीवर बसणे टाळा. एकवीस मोदक घेऊन उपवास सोडा आणि प्रत्येकाचे स्वतंत्रपणे सेवन करा. मोदक खाताना ज्यावेळेस तुम्हाला मिठाचा मोदक येईल त्यावेळेस तो तुमचा शेवटचा घास असेल. त्यानंतर जेवण करू नये. उपवास सोडताना कोणाशी बोलणे टाळा. उरलेले मोदक तुमच्या कुटुंबातील सदस्यांना प्रसाद म्हणून द्यावे. हे मोदक घराबाहेर घराबाहेर कोणालाही देऊ नका. एकवीस चतुर्थीचे हे व्रत पूर्ण व्हायचे आहे. हे व्रत पूर्ण केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. हे व्रत पूर्ण झाल्यावरती गणपती बाप्पाचा मनोभावे अभिषेक करा. जर कोणाला आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी असतील, मुले ऐकत नसतील, मुले मुलांचं शिक्षणामध्ये जर लक्ष नसेल तर हे व्रत प्रत्येक आईनी केलं पाहिजे, प्रत्येक पुरु पुरुषांनी केलं पाहिजे, नोकरीसाठी क केलं पाहिजे. कोणाचा विवाह जुळत नसेल तर विवाहासाठी हे व्रत करावे. हे व्रत केल्याने आपल्या आयुष्यातील पूर्ण इच्छा पूर्ण होतात. गणपती बाप्पा सगळ्या इच्छा पूर्ण करतात आपले. तर ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही चुकत असेल तर कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.